नमस्कार. या भागापासून आपण प्रोग्रामिंग लँग्वेजमधील अतिशय महत्त्वाचा व मनोरंजक विषयाकडे वळणार आहोत, तो म्हणजे लूप्स. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत लूप्स म्हणजे काय, while लूपचे वर्किंग कसे असते आणि त्यावर आधारित काही एक्झाम्पल्स. तर सगळ्यात पहिले आपण लूप्स म्हणजे काय हे समजून घेऊया. तर लूप्स म्हणजे काय हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा माझ्याकडे विद्यार्थ्यांचा एक डेटाबेस आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे नावं, त्यांचा रोल नंबर आणि 3 विषयांमधील मार्क्स आणि टोटल मार्क्स असा माझ्याकडे डेटा आहे. आता मला या विद्यार्थ्यांची मार्क लिस्ट प्रिंट करायची आहे, ज्यामध्ये मला त्या विद्यार्थ्यांचं नाव, त्याचा रोल नंबर, त्याचे प्रत्येकी 3 विषयांमधील मार्क्स आणि टोटल असं मला प्रिंट करायचं आहे. तर हे प्रिंट करण्याकरता मला असे 6 प्रिंट स्टेटमेंट लिहायला लागतील. ठीक आहे, ज्यामध्ये त्याचं नाव, रोल नंबर, तीनही विषयांमधले प्रत्येकी नावं आणि टोटल मार्क्स येतील. ठीक आहे, हा झाला एका विद्यार्थ्यांचा डेटा. असं मला आता या पाचही विद्यार्थ्यांकरता मला डेटा हा लिहून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे जर मी या सहाही लाईन ऑफ कोड या 5 विद्यार्थ्यांकरता लिहिल्या तर माझा प्रोग्राममधल्या नंबर ऑफ लाईन्स या 30 होतील. ठीक आहे, तर आता काय झालेलं आहे की मला प्रोग्राम लिहिण्याकरता लागणारा वेळ हा जास्त लागतो आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याकरता मला हे 6 लाईन ऑफ कोड लिहावं लागत आहे. तसंच मेमरीचा उपयोगसुद्धा माझा वाढलेला आहे. ठीक आहे, या 6 लाईन ऑफ कोड मला प्रत्येक विद्यार्थ्यांकरता परत परत लिहावं लागत आहे, त्यामुळे माझा मेमरीचा उपयोग देखील हा फार प्रमाणामध्ये वाढलेला आहे. तर आता याला पर्याय काय, तर प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये लूप्स नावाची जी कन्सेप्ट आहे ती वापरून आपण या प्रोग्रामला लिहिण्याकरता लागणारा वेळ तसेच लागणारी मेमरी ही जी आहे ती कमी करू शकतो. तर लूप्स म्हणजे काय? In Python you can use loops to execute a block of code multiple times. ठीक आहे, एक ब्लॉक ऑफ कोड जो आपल्याला वारंवार प्रिंट करायचा, यूज करायचा आहे, त्यावेळेस आपण लूप्सचा उपयोग करू शकतो. ठीक आहे, there are two main types of loop, the while loop and the for loop. ठीक आहे, तर आता while loop म्हणजे काय? The while loop repeatedly executes a block of code as long as a specified condition is true. दिलेली कंडिशन जोवर ट्रू आहे तोपर्यंत तो ब्लॉक ऑफ कोड जो आपल्याला वारंवार एक्झिक्यूट करायचा आहे तो वारंवार एक्झिक्यूट होईल. ठीक आहे, तर या while लूपचा सिंटॅक्स कसा असतो, तर while keyword, त्यानंतर आपली कंडिशन, कोलन, त्यानंतर इंडेंटेशन देऊन आपल्याला जो ब्लॉक ऑफ कोड वारंवार एक्झिक्यूट करायचा आहे, जसं की आपल्या या एक्झाम्पलमध्ये 6 लाईन ऑफ कोड होत्या, ज्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचं नाव, त्याचा रोल नंबर आणि मार्क्स प्रिंट करायचे होते. तर त्या 6 लाईन ऑफ कोड आपण इथे लिहिणार आणि इथे आपण आपली कंडिशन देणार आहे की आपल्याला 10 विद्यार्थ्यांचा डेटा स्टोअर करायचा असेल तर इथे एक काउंटर व्हेरिएबल येणार की त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू ही 10पर्यंत असेल तोवर त्या 6 लाईन ऑफ कोड ह्या एक्झिक्यूट झाल्या पाहिजेत. ठीक आहे. तर while लूपचं वर्किंग आपण फ्लो चार्टद्वारे समजून घेऊया. ठीक आहे. आपला प्रोग्राम स्टार्ट झाला, प्रोग्राम कंट्रोल आपला इथे while लूपकडे आला. तर while लूपमध्ये आपण एक कंडिशन लिहिलेली आहे, ती कंडिशन चेक होणार. ती जर कंडिशन ट्रू असेल तर जो ब्लॉक ऑफ कोड आपल्याला वारंवार लिहायचा आहे तो ब्लॉक ऑफ कोड इथे आपला लिहिला जाणार. परत प्रोग्राम कंट्रोल while लूपकडे येणार, कंडिशन चेक करणार, ती कंडिशन ट्रू असेल तर परत लाईन ऑफ कोड आपल्या ज्या रिपीट करायच्या आहेत त्या एक्झिक्यूट करणार आणि परत आपली कंडिशन ही चेक होणार. ज्यावेळेस आपली कंडिशन फॉल्स होईल त्यावेळेस प्रोग्राम कंट्रोल हा लूपच्या बाहेर येणार. आता आपण एक एक्झाम्पल घेऊन while लूपचं वर्किंग हे समजून घेऊया. ठीक आहे. एक्झाम्पल आहे print the numbers from 1 to 4 using while loop. ठीक आहे. 1 ते 4 नंबर्स आपल्याला while लूपचा उपयोग करून प्रिंट करायचे आहे. ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायला लागेल की सुरुवातीला एक व्हेरिएबल आपण घेणार ज्यामध्ये आपण त्याची सुरुवातीची व्हॅल्यू असेल 1. त्यानंतर त्या व्हेरिएबलची व्हॅल्यू आपण इन्क्रीमेंट करणार कुठपर्यंत, जोपर्यंत त्याची व्हॅल्यू ही 4 होत नाही. ठीक आहे. आणि प्रत्येक इन्क्रीमेंटमध्ये आपण त्याची व्हॅल्यू ही प्रिंट करणार. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण कोड लिहू शकतो. इनिशियली आपण काउंट नावाचा व्हेरिएबल घेतलाय, त्याची व्हॅल्यू आहे 1. ठीक आहे. आता while लूपमध्ये कंडिशन काय लिहिली आपण, काउंट is less than 5. ठीक आहे. काउंटची व्हॅल्यू जोपर्यंत 5च्या कमी आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, काउंट व्हेरिएबलमध्ये असलेली व्हॅल्यू ही प्रिंट करायची आणि नेक्स्ट स्टेटमेंटला आपल्याला काय करायचं आहे, या काउंटची व्हॅल्यू ही 1ने वाढवायची आहे. काउंट प्लस इक्वल टू 1 म्हणजेच काय, count equal to count plus 1. तर हा काउंट ॲक्च्युअली काउंटरचं काम करतो. तर प्रत्येक वेळेस आपण ही व्हॅल्यू इन्क्रीमेंट करणार. ठीक आहे. त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल इथे जाणार आणि while कंडिशन आपली चेक होणार. ठीक आहे. तर या प्रोग्रामचं आउटपुट आपल्याला अशा पद्धतीने मिळत आहे. सुरुवातीला व्हॅल्यू आपली 1 होती, त्यानंतर प्रत्येक इन्क्रीमेंटला आपण काउंटची व्हॅल्यू ही प्रिंट केली आणि फायनली 4 पर्यंत आपल्या व्हॅल्यूज या प्रिंट झाल्यात. ठीक आहे. तर हे उदाहरण आपण अजून सविस्तरपणे समजून घेऊया. ठीक आहे.
तर आपल्या प्रोग्रामला सुरुवात झाली. ठीक आहे, प्रोग्राम कंट्रोल आपल्या प्रोग्राममध्ये आला. त्यानंतर आपण इथे काउंटरची व्हॅल्यू 1 इनिशियलाइज केली आहे. त्यानंतर आपण व्हाईल कंडिशन लिहिली. व्हाईल कंडिशनमध्ये आपण काय चेक केलं की काउंटची व्हॅल्यू ही 5 पेक्षा कमी आहे का. तर इनिशियली काउंटची व्हॅल्यू आपली 1 आहे, जी की 5 पेक्षा कमी आहे. तर आपली कंडिशन झाली आहे ट्रू. त्यामुळे आपण इथे काय केलं, काउंटची व्हॅल्यू प्रिंट केली आणि काउंटची व्हॅल्यू त्यानंतर नेक्स्ट स्टेटमेंटला इन्क्रीमेंट केली. तर आउटपुटमध्ये आपला 1 प्रिंट झाला आणि काउंटची व्हॅल्यू आता या स्टेपला 1 + 1 म्हणजेच 2 झालेली आहे. ठीक आहे, प्रोग्राम कंट्रोल आपला परत while लूपकडे आला. कंडिशन चेक होणार, count is less than 5, काउंटमध्ये 2 सध्या स्टोअर आहे, त्यामुळे 2 is less than 5 condition he true झाली. त्यामुळे परत काउंटमध्ये असलेली व्हॅल्यू म्हणजेच 2 आता प्रिंट झालेला आहे आणि नेक्स्ट स्टेटमेंटला काउंटची व्हॅल्यू अपडेट झाली, काउंट प्लस इक्वल टू 1 म्हणजे 2 + 1 that is 3. परत प्रोग्राम कंट्रोल आपला while लूपकडे आला. कंडिशन इथे चेक होणार, count is less than 5, 3 is less than 5, condition is true. त्यामुळे परत आपली काउंटची व्हॅल्यू ही प्रिंट होणार. ठीक आहे, काउंटची व्हॅल्यू 3 होती, ती प्रिंट झाली आणि नेक्स्ट स्टेटमेंटला काउंटची व्हॅल्यू ही 1ने इन्क्रीमेंट झाली, 3 + 1 that is 4. परत प्रोग्राम कंट्रोल आपला इथे आला while लूपकडे, 4 is less than 5, condition is true. त्यामुळे परत आपल्या आउटपुटमध्ये आपल्याला काउंटची व्हॅल्यू म्हणजेच 4 मिळणार आणि नेक्स्ट स्टेटमेंटला काउंटची व्हॅल्यू ही इन्क्रीमेंट होणार, 4 + 1 that is 5. ठीक आहे, प्रोग्राम कंट्रोल परत आपला while लूपकडे आला. इथे कंडिशन चेक होणार, whether 5 is less than 5, 5 5 पेक्षा लहान आहे का. This condition is now false. He condition आता फॉल्स झालेली आहे, त्यामुळे आपला प्रोग्राम कंट्रोल जो आहे तो लूपच्या बाहेर येणार. तर अशा पद्धतीने जोपर्यंत आपली while लूपमध्ये दिलेली कंडिशन ट्रू आहे तोपर्यंत आपला लाईन ऑफ कोड जो कंडिशन ट्रू असल्यावर आपल्याला एक्झिक्यूट करायचा आहे तो आपला एक्झिक्यूट होणार आणि ज्यावेळेस कंडिशन फॉल्स होईल त्यावेळेस आपला प्रोग्राम कंट्रोल जो आहे तो लूपच्या बाहेर येणार. तर या भागामध्ये आपण काय शिकलो त्याची थोडक्यात माहिती घेऊया. Loops are used to run block of code multiple times. जो ब्लॉक ऑफ कोड आपल्याला बरेचदा प्रिंट करायचा आहे त्याकरता आपण लूप्सचा उपयोग करतो. त्यानंतर while loop executes block of code till condition is true. जोपर्यंत कंडिशन ही ट्रू असते तोपर्यंत while loop जो आहे तो ब्लॉक ऑफ कोड जो आपल्याला मल्टिपल टाइम्स प्रिंट करायचा आहे तो एक्झिक्यूट करतो. तर पुढच्या भागामध्ये आपण while लूपवर आधारित काही उदाहरणं बघूया. तुम्हालाही काही उदाहरणं समजून हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, मी त्यावर व्हिडिओ पोस्ट करेल. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.